डहाणू नगरपालिका निवडणूक 2025. डहाणू नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये यावेळी शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि अजित पवार दोन्ही गटांची युती आहे. त्याचप्रमाणे मनसे, काँग्रेस, कम्युनिस्ट पार्टी आणि उबाठा यांनी सुद्धा सपोर्ट देण्याचं कबूल केलेलं आहे. त्यामुळे आता इथे स्ट्रेट फाईट होणार आहे. या निवडणुकीमध्ये सरळ फाईट झाल्यामुळे बीजेपीची या निवडणुकीमध्ये नक्की हार होणार आहे. पण डहाणूला बीजेपी हा वेगळा पक्ष आहे, भारतीय जनता पक्ष हा वेगळा आहे आणि डहाणूची जी भारतीय जनता पक्ष आहे तो भरत राजपूत आणि जगदीश राजपूत यांची पार्टी आहे, म्हणून त्याला बीजेपी म्हणतात. या बीजेपी बरोबर कोणी नाही. जे ओरिजिनल भारतीय जनता पार्टीचे समर्थक आहेत, वोटर्स आहेत, त्यांचा सगळ्यांचा आम्हाला सपोर्ट आहे. ज्यांनी गुलामगिरी स्वीकारलेली आहे ते त्यांच्या बरोबर आहेत. आणि या निवडणुकीमध्ये ही निवडणूक अतिशय महत्वाची आहे डहाणूच्या विकासासाठी, कारण डहाणू हे अतिशय मोठं शहर होणार आहे. मुख्यमंत्री म्हणतात की डहाणू ही चौथी मुंबई होणार आहे, डहाणूला तिसरं विमानतळ येणार आहे. डहाणूतून विविध प्रकल्प जातात, डीएफसीसी जाते, बुलेट ट्रेन जाते, वाढवण पोर्ट येणार आहे, अजूनही अनेक विविध योजना येणार आहेत. आणि अशा वेळेला डहाणूचा जर विकास योग्य रीतीने झाला नाही तर आपल्या डहाणूकरांना पस्तावा करायला लागेल. गेल्या 5-7 वर्षात जी नगराध्यक्षांनी डहाणूची वाट लावलेली आहे, ट्रॅफिकच्या समस्या आहेत, ठिकठिकाणी कचरा आहेत, रस्त्याच्या समस्या आहेत, रस्त्यात भागीदारी आहे, भ्रष्टाचार वाढलेला आहे आणि या सर्व गोष्टींवर तुम्ही जर लक्ष देऊन योग्य निर्णय घेऊन जर मतदान केलं नाही तर आपल्याला पस्तावण्याची वेळ येईल. आणि म्हणून तुम्ही सुज्ञ नागरिक आहात, तुम्ही ह्या वेळेस शिंदेचं पॅनल म्हणजे राजू माची यांना नगराध्यक्ष आणि 27 नगरसेवक यांना प्रचंड मताने निवडून द्याल याची माझी पूर्ण खात्री आहे. डहाणूचे नगराध्यक्ष लोकांना धमकवतात, असं कोणतं कार्य त्यांनी केलेलं आहे की त्यांना 4 बाउन्सर घेऊन फिरायला लागतं? डहाणूचा आमदार विनोद निकोले भर रस्त्यावर कुठेही फिरत असतो, त्याला कोणाची भीती नाही, आमदार असूनही त्याला संरक्षण नाही. तर नगराध्यक्ष असे कुठले धंदे करतात की त्यांना बाउन्सर घेऊन फिरायला लागतं? या बाउन्सरमुळे संतापाची लाट लोकांच्या मध्ये आहे. हा स्मशानात गेला तरी बाउन्सर घेऊन जातो, हा लग्नाला गेला तरी बाउन्सर घेऊन जातो. लोकांना प्रश्न आहे, टॉयलेटला जातो तेव्हा आतमध्ये घेऊन जातो की बाहेर ठेवतो, हा सुद्धा एक प्रश्न आहे. अशा या बेअक्कल माणसाला आपण निवडून द्यायचं की नाही हे तुम्ही ठरवायचं आहे. या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर खरोखर नगरपालिकेचा विकास व्हायला हवा असेल, नगरपालिकेची इमारत व्हायला हवी असेल, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स व्हायला हवा असेल, तरण तलाव व्हायला हवा असेल, उद्यानं व्हायला हवी असतील, रस्ते चांगले व्हायला पाहिजेत, वाहतूक समस्या सोडवायची असेल, आज रस्त्यावर जेवढे फेरीवाले बसतात गोरगरीब टोपला घेऊन बसतात. रोज गाड्यांची संख्या वाढते आहे, त्यांची कुठलीही सोय नाही. ही सोय करायची असेल तर नगरपालिकेत योग्य उमेदवार निवडून द्या. आणि राजू माछी यांच्या मागे मी Ravindra Phatak, मीर शाह, डॉक्टर अमित नहार हे सर्वजण आहोत. हे सामुदायिक नेतृत्व आहे. इथे एकाधिकारशाही नाही, तिथे एकाधिकारशाही आहे, गुलामगिरी आहे. जे लोक तिथे गेलेले आहेत त्यांना समजत आहे की गुलामगिरीत जगाला काय लागतं. हा पैशाच्या जोरावर निवडणूक जिंकण्याचे जे मनसुबे आहेत ते तुम्ही उधळून टाकाल. हा पैसा आपलाच आहे, हा पैसा त्याच्याकडून वसूल करा, पण मतदान कोणाला करायचं हे विसरू नका. तुम्हाला माहिती आहे, दरवर्षी गणपतीत आणि डहाणू फेस्टिवल म्हणून तो नंगा नाच केला जातो. सरकारचे पैसे, तुमच्या आमच्या टॅक्सचे पैसे उडवले जातात. जे जे त्यांनी उडवायला नको ते अशा सर्व कामं करतात. त्यांनी स्वतःच्या पैशाने रोज फेस्टिवल करावा, आमची त्याला कुठलाही विरोध नाही आहे. पण हा तुमच्या आमच्या पैशाने जो फेस्टिवल करतो, बाहेरच्या मुली येऊन नाचवतो, मोठे आवाजवाले डीजे लावतो, याला विरोध आहे. आणि ह्या संतापाची लाट आहे या सर्व थरातून, व्यापाऱ्यातून, कॉन्ट्रॅक्टरमधून, गरीब लोकांमधून, नोकरदारांमधून सगळ्याला विरोध आहे. सर्व जाती धर्मातून याला विरोध आहे. तुम्ही या निवडणुकीत तुमचा निर्णय निश्चित करा. राजू माच्छी यांच्या नगराध्यक्ष आणि 27 उमेदवारांना, ज्यांची निशाणी काही ठिकाणी धनुष्यबाण आहे, काही ठिकाणी तुतारी आहे, काही ठिकाणी घड्याळ आहे, अशा सर्वांना आपण निवडून देऊन आपल्या डहाणूचा सर्वांगीण विकास होण्यासाठी मदत करा. धन्यवाद.